परफेक्ट हा शब्द जितका बोलायला खास वाटतो ना, तो तितकाच त्रासदायक आहे. हा परफेक्टनेस शब्द म्हणजे सगळं छान झालं पाहिजे. ह्या सगळ्या छान प्रॉपर कामामुळे आपण त्या गोंधळात असं गुंतलो आहोत की आपल्याला आपले काही हॉबीज करायच्यात, त्यासाठी बिलकुल टाईम राहत नाही. घरी सगळं गुंडाळून घेतलाय. परफेक्टपणाने काम करणे म्हणजेच काय, आपला इथं कुठेतरी हट्टीपणा वाढलाय. तुम्ही कधी ह्या गोष्टीकडे लक्ष दिलाय? हट्टीपणा म्हणजे कसं की लेडीजबद्दल तर जास्तच होतो. तिने तिच्या स्वतःच्या माइंडमध्ये गोष्टी कशा करून दिल्या आहेत की नाही, मी किचनमध्ये उभा आहे तर माझी रिस्पॉन्सिबिलिटी, मी तो किचनमध्ये सगळ्यांसाठी जो स्वयंपाक मी बनवणार आहे, त्याच्यानंतर तो गॅस वाटा व्यवस्थित झाला पाहिजे, सगळं तिथे व्यवस्थित झालं पाहिजे. हे सगळं परफेक्ट परफेक्ट करायच्या नादात टाईम किती वाढलाय किंवा त्या टायमिंगला मी माझं सगळं काम करून बाहेर पडू शकते का छोट्याशा गोष्टी शिकण्यासाठी किंवा मार्केटमध्ये काही गोष्टी आणण्यासाठी. तो जो टाईम असतो ना त्या गोष्टीला बाहेर पडून त्या गोष्टी आणणं, तो सगळा टाईम ह्या परफेक्ट कामाने सगळा गायब करून टाकला. त्याला आपण म्हणतो की जप्त करून टाकला. बघा तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष द्या, म्हणजे तुम्हाला हे लक्षात येईल. मी आज जो हा व्हिडिओ केलाय ना, हा म्हणजे मला खूप लेडीज आहेत ना पार्लरमध्ये, त्यांच्या गोष्टीतून लक्षात आला की खूप जणींना भरपूर काही करायचं होतं, खूप जणींना त्यांच्या आवडीनिवडीच अजून त्यांनी त्या पाहिल्या नाहीयेत. ह्या सगळ्या गोष्टींचं कारण काय असू शकतं? ज्यावेळेस असा विचार केला त्यावेळेस लक्षात आलं की त्यांचा जो हट्टीपणा आहे की नाही नाही नाही, माझं सगळं काम चकाचक झालं पाहिजे, माझे कपडे व्यवस्थित झाले पाहिजे, मुलांकडे लक्ष दिलं झालं पाहिजे. मग तुम्ही सगळं परफेक्ट हे जे आहे ना चकाचक, मग हे सगळं करतायत ना, मग तुम्हाला तो बाहेर पडायचा टायमिंग तो मॅनेज करता येत नाही. मग तुम्हाला करायचं तर टाइम मॅनेजमेंट तुम्ही करतच नाहीये, तुम्ही फक्त हट्टीपणा करताय. हे मी जर अर्धवट ठेवून गेले तर ते छान नाही दिसणार, कुणी आलं तर काय वाटेल, असं सगळ्या गोष्टीमध्ये त्यांचं असतं. आणि ह्या सगळ्या गोंधळात आपण काय करतो, आपण स्वतःला कन्फ्यूज करून घेतो. आपण काय केलं पाहिजे की जर एखादी गोष्ट आपल्याला करायची आणि त्या सगळ्या गोष्टी करायच्या तर त्याच्यात परफेक्टपणा आलाच पाहिजे असं काहीच नाही. ठीक आहे ना. मी असं नाही म्हणत की आता मी पण वर्किंग वुमन आहे की अर्धवट गोष्टी ठेवा आणि तुम्हाला जे काही काम करायचं ते करायला बाहेर जा, असं पण नाही म्हणायचं मला. ठीक आहे ना, तुम्ही आज एक काम छान केलं, समजा तुम्ही गॅस वाटायला जास्त महत्त्व देतात, मी पण देते, असं नाही माझा अर्धवट सगळा तसाच असतं, मला पण नाही आवडत. पण मग आपल्याला जे शिकायचं आहे, आपल्याला थोडासा आपल्या स्वतःसाठी वेळ काढायचा आहे, तो कोणाकडून घ्यायचा, कोणाकडून घ्यायचा? मुलं तर स्कूलमध्ये जात आहेत, घरातली फॅमिली आपल्या आपल्या कामात आहे. तुम्हाला असं कोणी लगेच म्हणणार नाही की असं कर, हे काम मी करतो, तुला जर तुझ्या आवडीच्या गोष्टी आणायसाठी, तुला एखादी गोष्ट शिकण्यासाठी बाहेर जायचं असेल तर तू जा, मी सगळं परफेक्ट करतो. असं कधी तुम्हाला जादूचा दिवस येईल का? मला नाही वाटत येईल. कारण आपल्या ऐवजी दुसरं कोणी व्यक्ती ते गोष्टी करणार आहे. ह्या गोष्टीमध्ये आनंद आहे, पण असा व्यक्ती रोबोट आणावा लागेल, त्याला सांगावं लागेल मी बाहेरून येऊन एवढे कामं कर, असं होणारच नाही. त्याच्यामुळे तुम्ही सारं कन्फ्यूजमध्ये असताल की मी माझ्यासाठी वेळच काढू शकत नाही, जे रडगाणं असतं मी करू शकत नाही, तुझं काय बाई, तुझं सोपं आहे, तसं नाही. तुम्ही तुमचा हट्टीपणा थोडा बाजूला ठेवा. अहो एक एक तर असं माइंडसेटच्या लेडीज आहे, अक्षरशः पोहे करायचे तर त्या पोह्याला जर कढीपत्ता नसेल ना, कढीपत्ता, त्याच्यासाठी सुद्धा त्या थांबतात. नाही आज मला पोहे करायचे होते मुलांसाठी, पण कढीपत्ता नाही, म्हणजे टेस्ट त्याची छान येणार नाही आणि टेस्ट छान येणार नाही म्हणजेच ते पोहे इतके चांगले नाही लागणार, मग कशाला करू. माझ्या तर ब्रेनमध्ये अशा मुंग्या येतात की इतका जर आपण सगळ्या कामात जर हट्टीपणा करतोय तर मग तुम्हाला सगळं हे सगळं तर रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायची. मग तुम्ही म्हणता की मला माझ्या कामासाठी वेळ नाही भेटला, मग तुम्ही दोन्हीकडून पण असा हा रडगाण करू नाही शकत. तुम्हाला मॅनेज करायचं शिकावं लागणार. आजची ट्रिक काय आहे, हट्टीपणा कमी, कामाकडे फोकस. तुम्ही म्हणाल की हट्टीपणा करतच नाही आम्ही, आम्ही खूप मनातून सगळं काम करतात. मग तुम्ही घरातले मनातून काम करतायत, मी त्याला ॲग्री, पण मग अजून 10 वर्षांनी, अजून 5 वर्षांनी ह्या हट्टीपणाचं रिझन काय होईल तुम्हाला माहिती आहे? ज्या वेळी तुमच्याऐवजी दुसरा पर्सन त्या किचनमध्ये येईल त्यावेळेस तुमची चिडचिड होईल आणि तो जो व्यक्ती, तोच म्हणजे कोण, आपली सुनबाईच असणार आहे आणि तो व्यक्ती काय करणार माहिती आहे, आपल्यापेक्षा ॲडव्हान्स असणार आहे. ती किचन पण सांभाळेल आणि बाहेर पण जाऊन तिच्या जे काही ड्रीम आहे ते पण पूर्ण करेल. मग तुम्ही काय कराल, तुमची जी चिडचिड होईल, तुम्ही काय म्हणाल, आम्ही असं नव्हतोच, आम्ही खूप छान करत होतो, असं पळतच नव्हतो. आता सुद्धा तसं होतंय थोडं थोडं. जर तिला तिच्या ड्रीमसाठी पळायचं आहे तर सगळा हट्टीपणा तिला करून चालणारच नाही. मग ती दोन्ही गोष्टी हँडल करणार, कारण ती टाइम मॅनेजमेंट करते. मग ती 5 वर्षांनी करणार, मग तुमची चिडचिड होणार, तुम्हाला राग यायला लागणार की माझे ड्रीम मी सगळे बाजूला ठेवले, फक्त घर सांभाळत राहिले. खरं तर हे तुम्हाला असा नियम नव्हता आला सरकारकडून की तुम्ही हे केल्याशिवाय तुम्ही तुमचे ड्रीम पूर्णच करू शकत नव्हते. हे तुमच्या हातात होतं. मग तुम्ही काय केलं, सगळं छान होण्याच्या नादात, सगळं काय परफेक्ट होण्याच्या नादात स्वतःचे ड्रीम गुंडाळून ठेवून दिले आहेत. असं जर झालं असेल तर प्लीज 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 काय करा, थोडंसं स्वतःच्या ड्रीमकडे लक्ष द्या, थोडा वेळ काढा. तुमच्याऐवजी दुसरा कोणता पर्सन तिथे येणार नाहीये तुमच्या कामासाठी, त्याच्यामुळे एकदम मस्त होऊन हा हट्टीपणा थोडा बाजूला ठेवा, पटपट आवरा, टाइम टेबल मॅनेजमेंट करा आणि आपल्या ड्रीमसाठी तयार व्हा. तर तुम्हाला माझी आजची ट्रिक कशी वाटली ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा हा हट्टीपणा तुमच्यात अगोदर होता आणि आता थोडा कमी झाला का. तर वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे मनापासून आभार. असाच व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा.